काय मागणी आहे आपली, काय म्हणणं आहे?
आज जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देण्याचा विषय असा की भगवान श्री छत्रपती शिवाजी महाराज ज्या रामाच्या, कृष्णाच्या आणि सीतेच्या गोष्टी ऐकून घडले, त्या सीतेबद्दल, त्या मात्या भगवान श्री रामाबद्दल, आपल्या स्वामी समर्थाबद्दल खूप घाण प्रकारे एक वक्तव्य करणारा एक मूर्ख नालायक ज्ञानेश महाराव नावाचा वक्ता संभाजी ब्रिगेड या संघटनेनं नांदेडमध्ये एकोणीस फेब्रुवारी या दिवशी स शिवजयंतीनिमित्त इथं बोलावलेला आहे आणि त्याचा कार्यक्रम आहे. त्याचा कार्यक्रम इथं होऊ नये आणि त्याला इथं परवानगी देऊ नये नांदेडमध्ये, असं आम्ही मागणी करण्यासाठी ना जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जर तो आला इथं आणि जर त्यानं इथं कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला, जर इथं व्याख्यान देण्याचा प्रयत्न केला आणि त्या व्याख्यानातून जर कोणत्या देवी देवतांबद्दल जर अपमानजनक बोलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला त्याच शब्दामध्ये उत्तर देऊ, त्याचा त्याच शब्दामध्ये त्याचा निषेध व्यक्त करू, असं आम्ही सांगितलेलं आहे.